राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे हे नेहमीच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणे आपली मतं मांडत असतात. अनेकदा त्यांच्या वक्तव्यांवरून वाद देखील निर्माण झाले आहेत, त्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी अनेक वेळा मुस्लिम बांधवांवर निशाणा साधला आहे. असंच एक वक्तव्य त्यांनी आता केले आहे, ज्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. नेमकं नितेश राणे काय म्हणाले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात सध्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. एकीकडे राज्यात मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत, तर दुसरीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मंत्री नितेश राणे यांनी निशाणा साधला आहे. नितेश राणे हे कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. अशातच त्यांनी आता केलेल्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरील विधान चर्चेचा विषय ठरत आहेत. आपलं हे हिंदू राष्ट्र आहे ना, इथे कोणाचं दुसऱ्याचं चालणार नाही. आपण आपल्या हिंदू राष्ट्रांमध्ये आपण अतिशय शांततेत कोणालाही न दुखावता आम्ही जर आमचे सण साजरे करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागायची गरज नाही, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केले आहे. आमच्या देशामध्ये सर्वात आधी हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग बाकीच्यांचं. हा देश हिंदूंचा आहे, इकडे सर्व धर्म समभाव नाही चालणार. इकडे आधी हिंदूंचं हित पाहिलं जाईल. कुठे गेले ते गंगा जमुनावाले? आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर तेव्हा लेक्चर द्यायला येत नाहीत, असे नितेश राणे यांनी सांगितले आहे. नितेश राणे आणखी काय म्हणाले ते पाहूया.
ते आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही दुखावता दुखावता आम्ही अगर आमचे सण साजरे करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही. सर्वात पहिले हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सर्वांचं हित. पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब गिने जाएंगे. कुठे गेले त्या गंगा जमुना तहजीबवाले? मोठा भाईचारा आहे ना. मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? का या बिहारांना समजवत नाही का? असे काही प्रकार करू नका. मग आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभाव ते टेप रेकॉर्डर चालवत असतात. मग आमच्या देवी देवतांवर जे काय वाकड्या नकाने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना आज शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही तुमचे सण शांततेत पूर्ण करा, साजरा करा आणि आम्ही आमचे सण व्यवस्थित साजरा करणार. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही.
याआधीही नितेश राणे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून अनेक वक्तव्य केली होती, ज्यामुळे त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. त्यातील एक महत्त्वाचा म्हणजे अहमदनगरमधल्या श्रीरामपूरमध्ये सकल हिंदू समाजाने रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला होता. यावेळी झालेल्या भाषणात नितेश राणे यांनी मुस्लिम धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. मी हिंदूंचा गब्बर आहे, आपल्या वाकड्यात जायचं नाही, मी चालायला लागलो तर लोक दरवाजा बंद करतात, जर कोणी मस्ती केली तर चुन चुन कर मारेंगे, रामगिरी महाराजांना विरोध केला तर मशिदीत घुसून मारू, असं चिथावणीखोर वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलमांतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. तर असंच एक वक्तव्य त्यांनी मागील गणेशोत्सवाच्या काळात देखील केलं होतं. एका विशिष्ट धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य होतं ते. प्रत्येक हिंदूंना आवर्जून सांगतो, तुम्ही ज्याच्यासोबत व्यवहार करता तो हिंदूच असला पाहिजे. व्यवहार करताना आधार कार्ड बघा, ते स्वतःचं नाव पण बरोबर सांगत नाही. प्रत्येकाने एक शपथ घेतली पाहिजे की मी फक्त हिंदूंसोबतच व्यवहार करणार. आपल्याला या हिरव्या सापांना वाढू द्यायचं नाहीये, या हिरव्या सापांना दूध पाजायचं नाही, ते आपले कधीच होणार नाहीत. फक्त हिंदूंनाच आर्थिक सक्षम बनवायचं आहे. सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही, भाईचारा वगैरे काही नसतं, अशा अवाच्य भाषा वापरत त्यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं. आणि आता पुन्हा एकदा नितेश राणे यांनी असंच चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता कोणत्या नव्या वादाला सुरुवात होत तर नाही ना, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान नितेश राणेंच्या या आक्षेपार्ह वक्तव्यांबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.